शेतकऱ्यांवर देवाचे उपकार, हेक्टरी 36,000 रुपये अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यात. पाहूया संपूर्ण बातमी. दुष्काळी भागातील शेतकऱ्यांना तातडीनं 36,000 रुपये प्रति हेक्टर रुपये वाटपाचे थेट आदेश मुख्यमंत्री सहित उपमुख्यमंत्र्यांनी दिले आहेत. त्यामुळे जवळजवळ 40 तालुक्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. शेतकरी बांधवांनो, मागील काही दिवसात 40 तालुक्यात दुष्काळ जाहीर केला होता, मात्र सवलती आणि मदतीपासून शेतकरी मात्र लांबच होता. काल झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा प्रश्न ऐरणीवर आला होता. त्यानंतर शिंदे आणि फडणवीस यांनी तातडीनं 40 तालुक्यातील कृषी विभागात संपर्क साधून मदत तसंच सवलती लागू करण्यात याव्या असे थेट आदेश बैठकीतून देण्यात आले. या दुष्काळी भागातील शेतकऱ्यांना हेक्टरी 36,000 रुपये मदत, त्यानंतर लाईट बिलामध्ये सवलत, त्यानंतर शाळकरी विद्यार्थ्यांची फीस माफ अशा प्रकारची मदत या ठिकाणी करण्यात येणार आहे. त्याचबरोबर कोणत्याही बँकेला कर्ज वसुली करता येणार नाही असे देखील आदेश काल देण्यात आले. शेतकऱ्यांना मदत ही DBTद्वारे जमा करण्यात येणार असून त्यासाठी राज्य सरकारने निधीची तरतूद केली असून यासाठी 10 ते 15 दिवसाचा कालावधी लागू शकतो अशी माहिती मंत्रिमंडळाच्या बैठकीत देण्यात आली. याविषयी तुमचं मत आम्हाला नक्की कमेंट करा. हा व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा.